शहरात वकील पतीने पत्नीचा खून करून स्वतःच पोलीस ठाण्यात दाखल होऊन माहिती दिली असल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ही घटना दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. भाग्यश्री प्रशांत राजहंस, वय वर्ष चौतीस, राहणार वसंत विहार जवळ स्वराज्य विहार ब्रिज जवळ सोलापूर असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास पती प्रशांत राजहंस वय चव्वेचाळीस यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राऊत यांच्या दालनामध्ये अकरा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास आले आणि पत्नी भाग्यश्री राजहंस हिच्यासोबत भांडण झाल्याने त्याने तिच्या गळ्यावर चाकूने वार करून तिचा खून केल्याची माहिती स्वतः पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी त्यांची पत्नी भाग्यश्री राजहंस या बेशुद्ध व जखमी अवस्थेत मिळून आल्या. पोलिसांनी तात्काळ त्यांना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वी मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. पती प्रशांत राजहंस हे व्यवसायाने वकील असून त्यांनीच आपल्या पत्नीचा खून केल्याने संपूर्ण सोलापुरात एकच खळबळ उडाली आहे. प्रशांत राजहंस यांनी आपल्या पत्नीचा खून का केला, यामागचे कारण काय आहे, या संपूर्ण घटनेचा तपास पोलीस करत आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी एकच गर्दी केली होती.